डॉक्टर शंतनू अभ्यंकर वाईतील प्रतितयश डॉक्टर, लेखक, कवी, अनुवादक, वक्ते, कथाकार, विज्ञान लेखक, नाट्यकर्मी, अनेक संस्थांमध्ये कार्यरत असणारे असे उत्तुंग बहुआयामी पुरोगामी विचारसरणीचे व्यक्तिमत्व, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांचे 15 ऑगस्ट 2024 रोजी कर्करोगाने निधन झाले. बायकांत पुरुष लांबोडा, देवाघरची फुले, पाळीमिळी गुपचिळी, आरोग्यवती भव, फादर टेरेसा, संभोग का सुखाचा, जादुई वास्तव, रात्र 16 जानेवारीची, आधुनिक वैद्यकीय शोधगाथा अशी अनेक विषयांवर त्यांनी लिहिलेली पुस्तके प्रकाशित झाली आहेत. 2007मध्ये डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. अशा उत्तुंग व्यक्तिमत्व असलेल्या डॉक्टर शंतनू अभ्यंकर यांनी बनवलेला इतकी शहाणी सुरती माणसं मुळी देवच का मानतात हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरील दर्शकांसाठी 3 भागांमध्ये सादर करीत आहे. मला आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल.
इतकी शहाणी सुरती माणसं मुळी देवच का मानतात? इतकी शहाणी सुरती माणसं मुळी लग्नच का करतात असा प्रश्न लेकुरे उदंड झाली या नाटकामधल्या जोडप्याला पडलेला असतो. अर्थात त्यांचं रितसर लग्न झालेलंच असतं. याच चालीवर इतकी शहाणी सुरती माणसं मुळी देवच का मानतात असा प्रश्न विचारता येईल. आस्तिकांच्या मते देव आहेच, आपले अस्तित्व तो विविध लीलांनी दाखवून देत असतो. आणि नास्तिकांच्या मते देवाचे अस्तित्व सिद्ध करता आलेलं नाही, सबब तर नाहीच. तेव्हा देव आहे का नाही याची चर्चा फारशी उद्बोधक ठरणार नाही. पण देव मानणारे असे कसे काय बुवा देव मानतात या प्रश्नाचा शास्त्रीय मागोवा बरंच काही शिकवून जाईल. अशा काही मागोव्यांचा हा मागोवा. आधुनिक काळात मानसविद्येमध्ये महत्त्वपूर्ण संशोधन झालंय आणि या प्रश्नाच्या उत्तराची निदान रूपरेषा आता स्पष्ट आहे. जगातल्या यच्चयावत धर्मकल्पनांमध्ये विलक्षण साम्य आढळून येतं. आढळणारच, कारण यच्चयावत देव दानव नरे निर्मिलेलेच आहेत. माणसाच्या मनमेंदूचीच ही करामत. या सर्व धर्म समभावाची ही एक छोटीशी जंत्री. अतिनैसर्गिक शक्तीवर विश्वास, सचेतन आणि अचेतन शक्तींवर विश्वास, मरणोत्तर घटिताबद्दलचे दावे, आपले म्हणजे धर्मबांधव आणि इतर असा सरासर भेद आणि इतरांप्रती दुष्टावा, नित्य आणि नैमित्तिक कर्मकांड, स्वप्नांचा शकुनांचा अर्थ लावणारे ठोकताळे, नृत्य आणि संगीत, काही शब्द आणि काही अन्नपदार्थ यावर बंधनं, पावित्र्य अपावित्र्य सोवळं अशा कल्पना, विभूती शरणता, धार्मिक आणि म्हणून नैतिक अशा जबाबदाऱ्या, आपोआप होणारी दैवी शिक्षा आणि बक्षिसी वगैरे वगैरे वगैरे.
इतकी सगळी साम्य आहेत म्हटल्यानंतर ज्या मनात आणि समाज मनात धर्म उगम पावला त्यांचाही अभ्यास आलाच. त्यातही बरीच साम्यस्थळं गवसली आहेत. भावनाप्रधान माणसं अधिक देवभोळी आणि विवेकप्रधान विचार करणारी माणसं अधिक नास्तिक असल्याचं आढळून आलंय. एकलकोंडी, समाजापासून तुटलेली, अनिश्चिततेच्या गर्तेतली माणसं, मृत्यू समोर दिसत असलेली माणसं देवात शोभत शोधतात, आधार शोधतात. छुपी नास्तिक किंवा भोंदू आस्तिक मंडळी असतात. म्हणजे आसपासची इतकी सगळी प्रजा आस्तिक असताना आपलं नास्तिक पण मिरवणं सोपं नसतं. फायद्याचं तर नसतंच नसतं, उलट बरेचदा तोट्याचंच असतं. तेव्हा मनातून नास्तिक आणि तोंड देखले आस्तिक असेही असतात. मानसिकतेबरोबर समाजरचनेचाही भाग येतो. उत्तम सामाजिक, आर्थिक, मानव विकास निर्देशांक असलेल्या देशी नास्तिकांचं प्रमाण जास्त असतं. समृद्ध सर्वार्थी अर्थव्यवस्था असलेल्या देशात नास्तिक जास्त. इथे आसमानी संकट आलं तर सुलतान मदतीला येईल अशी सोय असते. मग आपोआपच आभाळातल्या बापावरचं अवलंबित्व कमी होतं. पण या सगळ्याला ओलांडून जाणारे, देवकल्पनेची उत्क्रांती मांडणारे काही संशोधन आता पुढे येत आहे. उत्क्रांतीच्या ओघात आपले कपी अथवा मानवरूपी पूर्वज देव मानत नसावेत. मग नेमक्या कोणत्या टप्प्यावर हा देव नामक किडा माणसाच्या मेंदूत शिरला असावा बरं? ही कल्पना सर्व खंडात, सर्व संस्कृतीत आढळते. तेव्हा भाषेचं प्रारूप जसं माणसाच्या मेंदूत आदिम काळापासून कोरलं गेलंय, तसं देवधर्माचा एक तयार कोनाडा, काही रूपरेषा मेंदूत आदिम काळापासून आहे की काय? मेंदूत निश्चित असं देवाचं केंद्र, गॉड सेंटर किंवा चेतापेशींची खास वीण असं नेटवर्क किंवा तीर्थक्षेत्र, गॉड एरिया अशी काही नाही आहे. अनेक इतर कार्यांसाठी कार्यरत असणाऱ्या यंत्रणा देवाधर्माचं करताना उद्दीपित होतात. या यंत्रणा देवकल्पनेच्याही आधीच्या आहेत. यांच्याच पायऱ्या करून देवाचे देव्हारे सजवले गेले. म्हणजे देव हा करायला गेलो एक आणि झालं भलतंच असा प्रकार आहे. इतर व्यवहारांसाठी म्हणून जी कौशल्य उत्क्रांत झाली त्यांचा उपयोग देवकल्पना, धर्मभावना वगैरे रुजायला झाला. हे काहीसं लिहिण्या वाचण्यासारखं किंवा संगीतासारखं आहे. मेंदूत लिहिणं वाचणं उपजत नाहीये, भाषा आहे, म्हणजे व्याकरणाचा प्रारूप आहे, दृष्टी आहे, चिन्हांची समज आहे आणि बोटांच्या नेमक्या हालचाली उपजत आहेत. या सगळ्यांचा उपयोग इतर अनेक गोष्टींसाठी होतो म्हणून या उपजत आहेत. माणसानं आपलं डोकं वापरून या कौशल्यांचा वापर करून लिहिणे आणि वाचणे ही भलतीच गोष्ट शोधून काढली. भाषेतली स्वर आणि व्यंजनांची नादमय रचना करून सुरुवातीला हृदयाच्या ठोक्याशी ठोका जुळवत संगीत ही भलतीच गोष्ट शोधून काढली. तसंच मुळात समाजधारणा करणारी, लोकव्यवहार सुलभ करणारी मनरचना देवधर्मधार्जिणी ठरली आणि देवाधर्माचं तण माजलं असं ताजं संशोधन सांगतं.
देवकल्पनेचं बीज तरारून फुटेल अशी मेंदूच्या कार्याची मौसर रचना उत्क्रांत झाली तेव्हा ही कशी उत्पन्न झाली, कोणत्या उत्क्रांतिक ताण्याबाण्यातून उत्पन्न झाली याचा शोध उद्बोधक ठरेल. गवतात खसखस ऐकू आली तर आपल्या भटक्या पूर्वजांच्या मनात दोन शक्यता चमकायच्या. गवतात कोणी जनावर तर नाही ना, वाघ का नुसतीच वाऱ्याची सळसळ? जर वाघ समजून लांबची वाट धरली आणि तिथे वाघोबा नसेल तर थोडं सावध, थोडं दुरून निघून जाण्यानं फारसं काही बिघडलं नाही. पण जर वाघ असताना वाघ नाही असं समजलं तर मग जीवावर बेतेल ना. मग वाघोबा तुमचा चट्टामट्टा करेल, तुम्ही उत्क्रांतीच्या स्पर्धेतनं बाद, तुमचा वंशखंड. वाघ आहे हा गैरविश्वास म्हणजे श्रद्धा आपलं फारसं काही बिघडवत नाही, पण वाघ नाही असा फाजील विश्वास जीवावर बेततो. आपल्या पूर्वजांच्या लाखो वर्षाच्या अतूट साखळीचे आपण वारसदार आहोत. आपले पूर्वज सावधपणे वागले, नसलेल्या वाघोबाला सुद्धा घाबरले, म्हणून आपण आहोत. थोडक्यात आपण सगळे अतिसावध, सतत वाघोबा शोधणाऱ्या मेंदूंचे वारस आहोत. याला म्हणतात हायपर ॲक्टिव्ह एजन्सी डिटेक्शन. त्यामुळे जिथे तिथे ज्यात त्यात आपण वाघोबा शोधत असतो. पण निसर्गात वाघोबा क्वचित आणि वाऱ्याची सळसळ अधिक. पण आपल्या मेंदूला निरनिराळी टिंब जोडून वाघोबाचं संगतवार चित्र जुळवायची खोड आहे. भासणारी चित्रसंगती हेच सत्य असं आपला मेंदू मानून चालतो. आपण प्रत्येक वेळी सत्यान्वेषी विचार करत नाही. बहुतेक श्रद्धांमागे माणसाचं हे संगतीशोधक, संगतीरत मन आहे. याच मनाने लावलेल्या सावध संगतीनं तर आपण आजवर तगलो आहोत, वाघापासून वाचलो आहोत. अतिसावध संगतीबरोबर प्रत्येक घटिताला कर्ता आणि प्रत्येक कर्त्याला हेतू चिकटवण्याची आपल्याला अभिजात खोड आहे. याला फोक सायकॉलॉजी असं म्हणतात. हिसका दिला की फांदी तुटते, झाड हलवलं की फळं पडतात. आपल्या हेतुता केलेल्या कृतीतून काही परिणाम घडतो हे लक्षात येताच तोच तर्क माणसांनी आसपासच्या सगळ्यालाच लावायला सुरुवात केली. हा कर्ता मग कधी प्राणी असतो, कधी मनुष्य प्राणी असतो वा कधी निसर्ग असतो. घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे कोणीतरी घडवणार आहे आणि त्या घडवणाऱ्याचा काहीतरी हेतू आहे अशी समजूत मानवी मनात दृढ झाली. मग वाऱ्यात वरुण, पावसात इंद्र, जलाशयात अप्सरा आणि वडापिंपळावर हडळ सहजच सापडायला लागले. त्यातून वाऱ्या पावसाची, जळापिंपळाची, एकूणच निसर्गाची वागणूक इतकी बेभरोशाची, इतकी बेदरकार की त्यांना कोणतेही नियम किंवा नियमन अशक्य. तेव्हा त्यांच्या वागणुकीला त्यांची इच्छा हे एकच कारण फिट्ट बसणार.
गोष्टीरूप पुराव्यावर झटकन विश्वास हा देखील आपल्या संगतिरत मनाचा छंद. माझ्या काकाचा कॅन्सर होमिओपॅथीने बरा झाला, आपलं सापाचं विष मंत्राने उतरलं, वास्तुशास्त्राने भरभराट झाली, अशी विधानं सहज स्वीकारली जातात. या संगतीचा सत्यान्वेषी शोध दरवेळी शक्य असतोच असं नाही. भासलेल्या संगतीची सत्यासत्यता पडताळून पाहणारी पद्धत म्हणजे विज्ञान. पण तर्कदुष्टचं हे पाप फक्त पूर्वजांच्या माथी मारण्यात अर्थ नाही. आजचेही बरेचसे तसा विचार करत असतात. सृष्टी सत असत शक्तींनी भरलेली आणि भारलेली आहे. झाडापाना फुलाला आणि मानवनिर्मित गोष्टींनाही मन आणि इच्छा आहे आणि या साऱ्याची आपल्यावर कृपादृष्टी अथवा वक्रदृष्टी आहे, अशा कल्पना आजही सर्व संस्कृतीत आहेत. काही कृतींनी अथवा पूजा प्रार्थनेनी या अचेतन वस्तूंना पाझर फुटतो, त्या आपल्या भल्यासाठी सहाय्यभूत होतात, ही याच विचाराची पुढची कडी. नव्या गाडीला नारळ फोडणे असो किंवा नव्या कॉम्प्युटरची पूजा करणं असो, हे सगळे प्रकार या चीजांना आपण स्वतंत्र इच्छा, मन बहाल केल्याचं दर्शवतात.